मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने, राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीभाऊ कटकाळ साहेब, सोलापूर शहर अध्यक्ष माननीय सुधीरजी कडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यंत्रमाग कामगारांचा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीचा मुख्य विषय माननीय प्रणितीताई शिंदे सोलापूर लोकसभेत इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते ज्या ज्या कारखान्यामध्ये यंत्रमाग कामगार आहेत त्या सर्वांना आपण पटवून देण्यात यावा की माननीय प्रणितीताई शिंदे यांनी निवडणूक लढवित आहेत, त्यांना आपण भरपूर मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी तर आपण सर्वांनी मिळून प्रत्येक विभागात गांधीनगर असू द्या, अशोक चौक असू द्या, न्यू पाच्छापेठ असू द्या, दत्तनगर असू द्या, साखरपेठ असू द्या, सगळ्या क्षेत्रात जुना घरकुल, नवीन घरकुल या या क्षेत्रामध्ये आपण यंत्रमाग कामगारांनी आपली टीम तयार करणार आहोत आणि माननीय प्रणितीताई शिंदे यांना लाखोच्या मताने निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.